जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
तांदुळवाडी गावातल्या महिला आहे. आमच्या गावामध्ये दारूचा खूप त्रास वाढलेला आहे. आमच्या गावामध्ये लहान लहान मुलं दारू पिऊ राहिली. आमच्या गावामध्ये खूप अं, भानगडी वाढू राहिल्या, मारा कुठे होऊ राहिल्या, मुलं मायाला सुद्धा मारू राहिली. आम्हाला दारूबंदी पाहिजेत आमच्या गावामध्ये. बारा महिन्यापुरती नाही, ही परंपरा आमच्या गावात दारू नाही विकायला पाहिजे.
ऐकलं मित्रांनो आपण ह्या महिलांची भूमिका काय होती ती. एका गावामध्ये ही परिस्थिती जर असेल, अनेक गावामध्ये किती परिस्थिती असेल हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या लक्षात आलं असेल. त्या गाडीमधून पोलीस हे दारूचे खोके खाली घेत आहेत. किती शोकांतिका आहे. ती दारूची दुकानच बंद झाली पाहिजे त्या ठिकाणची, असे काही अवस्था जर असेल तर. म्हणून आपण ही दारू किमान गणपती विसर्जन होईपर्यंत ही दारूची दुकान किमान बंद झाली पाहिजे, म्हणजे कमीत कमी लोकांचा संसार वाचेल एखाद्या तरी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. भोकरदन पोलीस ठाणे या ठिकाणी जी शांतता कमिटीची बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये काही अधिकारी, पदाधिकारी, काही राजकीय लोकांनी बी प्रत्येकाने आपापले विचार मांडले. आणि या वेळेला आम्हाला तर असं वाटतंय का गणेश उत्सव ज्या दिवसापासून सुरू झालेला आहे त्या दिवसापासून किमान लोकप्रतिनिधी असतील, पोलीस डिपार्टमेंट असेल, सामाजिक कार्यकर्ते असतील, प्रत्येक गावामध्ये त्यांनी त्यांच्या हद्दीमधले जे दारूचे दुकान आहेत हे त्यांनी पहिले जोपर्यंत गणेश उत्सव संपत नाही, गणपती बाप्पाचं विसर्जन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत दारूचे दुकानं हे आपण आपल्या पद्धतीने आणि पोलीस डिपार्टमेंटने हे बंद ठेवले पाहिजे, असं एक आमचं मत आहे. कारण आपण आपल्या गावामध्ये गणपती बाप्पा बसवतो आणि पुन्हा म्हणतो का पुढच्या वर्षी लवकर या, आणि आपल्या गावातली दारू पुढच्या वर्षी लवकर या म्हणजे काय? आज आपल्या गावातली दारू बंद करा म्हणजे ह्यापासून ह्या दहा दिवसात किमान जे घटना होणाऱ्या आहेत, जे संसार उद्ध्वस्त होणारे आहेत, तर किमान या दहा दिवसामध्ये तरी ते एखाद्याचा संसार वाचवू शकतो. म्हणून आपल्याला ही विनंती आहे जनतेचा आवाज मराठी वतीने का हे आज का होत नाही, आजपासून का होत नाही, पण किमान आपण आपल्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत बीट जमादार असतील, ज्या ज्या ठिकाणी जे दारूचे दुकान चालू असतील त्या त्या ठिकाणचे दारूचे दुकानं तात्काळ तुम्ही बंद केले पाहिजे. कारण यामध्ये खूप मोठी जबाबदारी पोलिसांची आहे, लोकप्रतिनिधींची आहे. आणि यामध्ये आज पोलीस म्हणतात आम्ही दारू विक्रेत्यावर कारवाई केली, कारवाई करून काही होणार नाही, ते दुकान दहा दिवस कमी बंद झालं पाहिजे. कारवाई करून फायदा नाही, तुम्ही इतर वेळेस कारवाई करता, आमचं दुमत नाही, परंतु या दहा दिवसामध्ये किमान आजपासून का होत नाही, पण तुम्ही दारूच्या दुकानाला आजपासून तुम्ही सील लावा. आणि भोकरदनमध्ये सुद्धा दारूचे दुकान खुलेआम चालू आहे, ग्रामीण भागात सुद्धा चालू आहे आणि शाळेच्या परिसरात सुद्धा काही हाकेच्या अंतरावर शाळेच्या बाजूला सुद्धा दारूचे दुकाने चालू आहेत आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना सुद्धा दारू आणायला ते पालक लोक पाठवतात. ही शोकांतिका आहे. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, मुख्य संपादक प्रकाश रोडकर. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.